सभापती महोदय, या ठिकाणी सचिन भाऊंनी जो मुद्दा मांडलेला आहे, आपणच सांगितलेलं आहे की कमीत कमी 394 कोटी ही थकबाकी आहे. आपण या ठिकाणी उत्तर देताना सांगितलंय की इतके वसूल केले आणि इतकी थकबाकी आता 292 कोटी.
292.
खरं म्हटलं तर म्हाडाचं संक्रमण शिबिर हे म्हाडाच्या अंडर असतं कंट्रोलिंग.
इंडियन रेल्वेचं नियोजन शासनाकडून आलं आहे माधुरी मिसाळ, परंतु ते ऑर्डर ऑफ डेवर लागू कारण सभागृहात एक प्रश्न विचारला, आता NLR दिला, परंतु ते आपलं ऑर्डर ऑफ डे आहे, परंतु त्याच्या ऑर्डर ऑफ डेवर लागू
आपण ज्यावेळेला ट्रान्झिट करतो तेव्हा तो विकासक जोपर्यंत ट्रान्झिटमध्ये डेव्हलपमेंट होत नाही तोपर्यंत तिथं ट्रान्झिट राहते, त्यानंतर मग आपण हस्तांतरित करतो. हे वर्षानुवर्ष जे राहत असतात, आपलं तर पहिलं मागणं होतं की ह्यांच्याकडून पहिलं तुम्ही बँक गॅरंटी घ्यायला पाहिजे होते. बँक गॅरंटी घेतल्याशिवाय त्यांना ट्रान्झिटमध्ये त्यांना ट्रान्झिट देऊ नये, कारण सरकार ट्रान्झिट देत आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की बँक गॅरंटी घेणार का एक, आणि ह्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच इथे एक रॅकेट आहे. अतिक्रमण करण्याच्या संदर्भामध्ये त्या संक्रमण शिबिरामध्ये हजारो लोक आजही तशा प्रकारची राहत आहेत, ज्यांचा अधिकार नाही त्याचं तुम्ही ऑपरेशन करणार नाही. हे अधिकारावर जबाबदाऱ्या तुम्ही द्या. जोपर्यंत ह्या अधिकारावर जबाबदार होत नाही तोपर्यंत हे असंच चालू राहणार आहे. एवढी थकबाकी जर होत असेल तर अधिकाऱ्यांचं दुर्लक्षच आहे. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना ही जबाबदारी तुम्ही निश्चित करणार का, बँक गॅरंटी घेणार का, आणि संक्रमण शिबिरामध्ये जी घुसखोरी काढली आहे ती किती महिन्यात तुम्ही खाली करणार हा एक, आणि ज्यांना घरं मिळालेत पण ते अजूनही तिथं राहत आहेत त्यांच्यावर कारवाई करणार का, आणि तिथे संक्रमण शिबिराला जे काही त्यांना तिथे सुधारणा करण्यासाठी जे लागतात पैसे ते पैसे मिळत नाही.